अपने मम्मी पापा का नाम रोशन करना है, हमको पढ़ना है, अरे आगे बढ़ना है, हमको पढ़ना है, अरे आगे बढ़ना है।
नऊ तीनशे एकोणसत्तर एक्केचाळीस.
अपने मम्मी पापा रे भैया।
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता न भगिनी भ्राता.
स्मरु कुराण बायबल गीता, स्मरु कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
या ठिकाणी अ, सदिच्छा भेट देण्यासाठी आदरणीय विष्णू धोंडगे साहेब, विस्तार अधिकारी, पंचायत समिती जुन्नर हे उपस्थित झालेले आहेत. सर्व पालकांच्या वतीनं आपण साहेबांचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करणार आहोत. साहेब, शाळेचा आजचा पहिला दिवस आणि अ, बाल अ, सगळे जे काही विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अतिशय सुंदर असं वातावरण आहे. मुख्यमंत्री माझी शाळा असेल, त्यानंतर सावित्रीबाई फुले अ, प्रेरणा पुरस्कार असेल, अ, त्यानंतर अ, जिल्हा पातळीला वक्तृत्व स्पर्धेमध्ये अ, दोनदा या शाळेने अ, नेतृत्व केलेलं आहे जुन्नर तालुक्याचं. त्यानंतर पाढे पाठांतर तालुक्यामध्ये या शाळेचा अ, साहिल सय्यद नावाचा विद्यार्थी तालुक्यामध्ये प्रथम आला होता. अ, गुणवत्तेच्या बाबतीत अ, अतिशय सुंदर ही शाळा आहे आणि आज आपण या ठिकाणी शाळेला भेट दिली, अतिशय आनंद वाटला.
ध्यास आमचा गुणवत्ता,
पंचेचाळीस चारशे पाच पंचेचाळीस आहे चारशे पंचवीस.
खरं तर हा शाळेचा पहिला दिवस अतिशय महत्वाचा असतो.
ध्यास आमचा गुणवत्ता.
म्हणजे वस्ती गावात लोकसंख्या आहे तरी सुद्धा तिथल्या शाळा झिरो पद्धती झाल्या आणि त्या शाळा बंद पडणार आहेत.
इथं वस्ती नाही, एक दीड दोन किलोमीटरच्या परिसरात वस्ती नाही, शिवाय चौबाजूने कंपाऊंड आहे. असं असतानाही होणार नाही.
असं देऊ सन्मान,
त्याच्याकडून तुम्ही जास्त अपेक्षा करू नका. आपल्याच मुलाचा एक नंबर पाहिजे अशी अजिबात अपेक्षा करू नका. आपला मुलगा हा सगळ्यांपेक्षा हुशार असतो, आपण सगळ्यांपेक्षा हुशार असतो. म्हणून आपलं प्रत्येकाचं वेगवेगळं कार्यक्षेत्र असतं, आपण प्रत्येकात वेगवेगळ्या ठिकाणी हुशार असतो.
सोयी सुविधा प्रशिक्षण समृद्ध करूया सारी मत्ता.
काही मुलं अभ्यासात हुशार असतात, काही मुलं खेळण्यात हुशार असतात, काही मुलं कामात हुशार असतात, काही मुलं असं वेगवेगळ्या गुण आहेत.
ध्यास आमचा गुणवत्ता,
त्यांची ती गुणवत्ता ओळखा, त्याप्रमाणे त्यांना मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करा. आपलाच मुलगा एक नंबर यायला पाहिजे ही अपेक्षा समाजामध्ये आपण सामोरं जातो, वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतं, वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं.
ध्यास आमचा गुणवत्ता,
यासाठी तुम्ही तुमच्या मुलांना तयार करा, त्यासाठी तुमच्या मुलांना मार्गदर्शन करा. मुलांनी एकदा बघितलं तर ते विसरत नाही. या वयात त्यांनी जे जे काही बघितलं ते आयुष्यभर त्याला काही चांगलं देता येईल तेवढं चांगलं देण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, मुलगा रडतो मोबाईल अजिबात निश्चय करायचा, मोबाईल आपल्या जवळ घ्यायचा नाही आणि मोबाईलसाठी रडायचं नाही.
ध्यास आमचा गुणवत्ता.
मी आता तुमच्या आई वडिलांना पण सांगितलं, यांना मोबाईल देऊ, यांना मोबाईल देऊ.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हाला.
सुंदर सुंदर शाळा, सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर शाळा, सुंदर सुंदर. ज्ञानी याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. ज्ञानी याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. पळे दूर तो अंधार, शाळा सुंदर सुंदर. पळे दूर तो अंधार, शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर.
भेदभाव ठेवू दुरी, तोची एकता ही खरी.